सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि आपल्याकडे घरोघरी तिखट पुऱ्या, गोड kapnya, गोड पुरी किंवा आणखीन कोणता नवीन गोडीचा पदार्थ हे तळले जातात. तर आज आपण गव्हाची आणि गुळाची कुरकुरीत पुरी बनवतोय. तर ही पुरी बनवल्यानंतर महिनाभर आरामशीर टिकते, त्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येते. मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा छोट्या छोट्या भुकेसाठी खूप छान पर्याय आहे. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. गव्हाच्या पिठाची आणि गुळाची गोड पुरी बनवण्यासाठी सर्वात आधी मी येथे एक वाटी हे गव्हाचे पीठ घेतले. गव्हाचं पीठ हे चाळून एका भांड्यामध्ये टाकायचं. त्यानंतर अर्धी वाटी येथे किंवा दोन चम्मच येथे कडकडीत तेल हे गरम करून घ्यायचं आणि या गव्हाच्या पिठावर टाकायचं. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. शक्यतो हे हातानेच मिक्स करून घ्यायचं. चांगलं दाबून दाबून हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे काही आपण टाकलेले तेल किंवा तूप या पिठाला चांगलं लागलं जाईल. सुरुवातीला हे कमीच तेल घालायचं, गरज पडलं तर आणखीन त्यामध्ये अर्धा चम्मच हे तेल टाकायचं. आता तेल मी चांगले पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याची मूठ बनवायचं. तर या पिठाची मूठ हे चांगली बनत आहे. तर आता वरून तूप किंवा तेल टाकण्याची यामध्ये अजिबात गरज नाही. तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन करून या पिठामध्ये टाकलं तर आपल्या पुऱ्या जे आहेत हे चांगले कुरकुरीत सोबत खमंगही लागतात. आता यामध्ये आपल्याला एक चम्मच हे तीळ टाकून घ्यायचे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची पूड, सुंठ पावडर देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात. येथे मी पाव चम्मच हे मीठ टाकते. कोणत्याही गोडीच्या पदार्थामध्ये मीठ हे टाकणं गरजेचं आहे. मीठ टाकल्याने त्या गोडीच्या पदार्थाची चव हे आणखीन जास्त वाढते. मीठ टाकल्यानंतरही आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण गुळाचे पाणी हे टाकून घेऊयात. मी अगोदरच गॅसवर एक वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी पाणी, त्यात एक वाटी आपल्या आवडीनुसार आपण गूळ हे पूर्णपणे पाण्यामध्ये निथळून घ्यायचं. फार जास्त त्या पाण्याला उकळी हे काढून नाही घ्यायचं. गूळ हे पाण्यामध्ये निथळलं आणि त्या गुळाचं पाणी हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला गाळणीने हे गाळून यामध्ये टाकायचे. गुळाचं पाणी गाळून यामध्ये टाकलं तर काय होतं, त्यातील काही केर कचरा असेल तो साईडला निघतो. आता गुळाचं पाणी टाकल्यानंतर हे चांगलं आपण दाबून दाबून असं मळून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण पिठाचा गोळा, गव्हाच्या पिठाचा गोळा मळतो त्या पद्धतीनुसार आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. पीठ मळताना तुम्हाला जर पिठाचा गोळा हा फारच जास्त घट्ट वाटलं तर त्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी टाकून असा हा पिठाचा गोळा बनवू शकता किंवा फारच जास्त पिठाचा गोळा हा सैल वाटला तर तुम्ही त्यामध्ये पीठ हे टाकू शकता. आता याच्यावर आपण प्लेट झाकून किमान हे पीठ भिजेपर्यंत म्हणजे दहा ते पंधरा मिनटं आपण हे पीठ भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आता दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. याच्यावरची प्लेट आपण काढून घेऊया आणि याचा गोळा बनवायला आपण सुरुवात करू. त्या पिठाचे मी दोन गोळे हे बनवलेले आहेत. भरपूर हे पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला चपातीसारखे हे लाटून घ्यायचे. आपण जे चपातीसारखं बनवलेलं आहे अगदी पातळ हे लाटून घ्यायचं आणि आपल्याला वाटीच्या साहाय्याने याच्या पुऱ्या हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे शक्य होईल तितकं आपल्याला हे पातळच लाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून देखील त्याच्या पुऱ्या करू शकता. एकसारख्या पुऱ्या व्हाव्यात म्हणून, एकसारख्या पुऱ्या दिसावेत म्हणून मी अशा पद्धतीने लाटून घेतले. आता एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला यावर दाब देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्या अशा पुऱ्या बनवायचे, म्हणजेच एकसारखे हे पुऱ्या दिसतात. पुऱ्या लाटताना हे थोडीशी पातळच ठेवायची आणि तुम्ही जर जाड लाटलात नरमच होते, म्हणूनच लाटताना पातळ हे लाटायचं, म्हणजे कुरकुरीत आणि कडक अशी ही पुरी बनते आणि खायला देखील छान लागते. अशा पद्धतीने आपण पुऱ्या हे काढून घेतल्यानंतर त्याच्या साईडचे जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. आता हे पुऱ्या बनवलेल्या आपण एका प्लेटमध्ये काढूयात. आता हे सर्व पुऱ्या मी प्लेटमध्ये हे काढून घेतले.
अजून दुसऱ्या पद्धतीने छोटी पुरी मी येथे लाटून दाखवते. पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा, त्याच्यावर तेल हे लावायचं आणि तो पिठाचा गोळा ठेवायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे लाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही पुऱ्या बनवू शकता. दोन्ही प्रकारच्या मी पुऱ्या बनवून हे दाखवलेल्या आहेत. आता हे बनवलेल्या पुऱ्या आपण लगेचच तळून घेऊयात. येथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत हे गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम कडकडीत झाली की नाही आता आपण हे पाहून घेऊया. छोटासा पिठाचा गोळा यामध्ये टाकायचा आणि तो पिठाचा गोळा टाकल्याबरोबर हा वर आला तर समजायचं की तेल हे गरम झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने पिठाचा गोळा वर आलेला नाही तर आपल्याला अजून तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. मी हाय हीटवर तेल हे चांगलं गरम करून घेतलं. आता एक एक करून आपल्याला यामध्ये पुऱ्या हे सोडायचे. पहिल्यांदा आपल्याला यामध्ये कमीच तेल हे टाकायचं, म्हणजे तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज आपल्याला कळतो. पुऱ्या टाकल्यानंतर आपल्या गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम हीटवर आपल्याला हे चांगलं तळून घ्यायचं आहे. हाय हीटवर जर तुम्ही हे तळलात तर पुऱ्या हे पटकन करपून जातात. करपण्याची शक्यता तर असतेच, पण हे आतून हे चांगलं भाजले जात नाही. त्यामुळे अगोदर तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर एक एक करून पुऱ्या यामध्ये टाकायचं आणि पुऱ्या टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचं. मीडियम हीटवर गोल्डन रंग या पुऱ्यांचा येईपर्यंत आपल्याला हे पुऱ्या तळून घ्यायचे. कोणताही तळणीचा पदार्थ असू द्या, तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे त्या तळणीच्या पदार्थामध्ये तेलकट असा खाताना वास लागत नाही. अशा भरपूर टिप्ससह मी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते, म्हणून व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की पाहत जा, म्हणजे तुमची रेसिपी ही फसायला नको. आता ह्या पुऱ्या आपण उलटसुलट करून हे तळून घेतलेले आहे. मस्त गोल्डन ब्राऊन कलरमध्ये आपण हे तळून घेतलेले आहे. आता आपण लगेचच काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं, मग काढून घ्यायचं. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी तेल हे निथळवलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे तेल निथळवायचं आणि पुऱ्या हे काढून घ्यायचं. आता त्याच तेलामध्ये शिल्लक राहिलेला आपण पुऱ्या हे टाकून घेऊया. आता जेवढ्या कढईमध्ये मावतेत तेवढ्या सर्व पुऱ्या आपण यामध्ये टाकूयात. अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या हे तळून घेऊयात. पुऱ्या हे छान मस्त दिसते, खायला पण एकदम मस्त असं खस्ता लागतात.
आणि विशेष म्हणजे हे पुऱ्या एकदा जर केल्यानंतर महिनाभर हे आरामात टिकतात, त्यामुळे प्रवासात देखील तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. मी बऱ्याच वेळेस पाहुणे येत असतील त्यावेळेस मी हे पुऱ्या बनवून ठेवते. पाहू शकता तुम्ही, हे अलगद असं तुटत आहे, जिभेवर ठेवतात विरघळणाऱ्या पुऱ्या आपण बनवलेल्या आहे. तुम्ही हे पुऱ्या चहासोबत खाऊ शकता किंवा मधल्या वेळेत देखील तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर आज आपण खुसखुशीत ज्वारीच्या पुऱ्या बनवतोय. तर हे खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पुऱ्या बरेच दिवस हे आरामशीर टिकते. तर लगेचच आपण ज्वारीच्या पुऱ्या हे बनवायला सुरुवात करूया. ज्वारीच्या पुऱ्या बनवण्यासाठी येथे मी एक वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी चाळून एक वाटी ज्वारीचं पीठ हे टाकले. आता आपल्याला यामध्ये चिमूटभर चवीनुसार हे मीठ टाकायचं. त्याचबरोबर दोन चम्मच म्हणजे डाळीचं पीठ यामध्ये टाकायचं, म्हणजे अर्धी वाटी बेसन यामध्ये टाकायचं. तुम्ही बेसनाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ देखील यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये एक चम्मच जिरे हे आपण टाकून घेऊयात. त्याचबरोबर एक चम्मच तीळ टाकायचं. आता अर्धा चम्मच ओवा आपण यामध्ये टाकूयात. ओवा हा हाताने असा चोळून यामध्ये टाकायचा, म्हणजे याचा जो स्वाद आहे तो टिकून राहतो. त्याचबरोबर खलबत्त्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक हे खलबत्त्यामध्ये मी आबडधोबड हे ठेचून यामध्ये मी टाकले. मी यामध्ये लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या हिरव्या बारीक ठेचून तुम्ही यामध्ये पण घालू शकता. आता यामध्ये आपल्याला तेल हे टाकायचं. मी दोन चम्मच तेल हे यामध्ये टाकले. तेल हे गरम करून चांगलं गरम करून यामध्ये टाकायचं आणि हाताने चांगलं आपण आता मिक्स करून घेऊयात. या तेलाचं मोहन हे चांगलं बनलं की नाही हे आपण हाताने असं पाहूयात. याचा जर असा मूठ बनत असेल तर आपलं मोहन हे चांगलं बनलेले आहे. तुम्ही मिरच्याच्या ऐवजी यामध्ये तिखट पण घालू शकता आणि बरेच काही मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे की धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आता या पिठामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून आपल्याला हे पीठ हे मळून घ्यायचे.
आपण पीठ हे ज्या पद्धतीने मळतो त्याच पद्धतीने पीठ हे मळून घ्यायचं. फार जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. पिठाचा गोळा हा मळताना तुम्हाला जर सैल वाटलं तर तुम्ही यामध्ये अजून देखील ज्वारीचं पीठ किंवा बेसनाचे पीठ टाकू शकता. आणि थोडंसं असं हे पीठ घट्ट वाटलं तर गरजेनुसार पाणी टाकून असा बनवलेला गोळा तुम्ही मळू शकता. आता पिठाचा गोळा हा बनवून तयार झालेला आहे. आता लगेचच याच्या पुऱ्या आपण बनवायला सुरुवात करूया. फार जास्त वेळ जर तुम्ही हे पीठ ठेवलं तर हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे ते थोडंसं सैल होतं आणि याच्या पुऱ्या बनवताना हे कठीण जातं. आता खाली पोलपाटला मी थोडंसं तेल लावून घेतलं, त्याच्यावर ह्या ज्वारीचा पिठाचा गोळा आपल्याला ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडनी तेल लावून, पीठ न लावता तेल लावून आपल्याला हे लाटून घ्यायचे. आता ही लाटून घेतलेली पुरी त्याच्यावर धार असलेली वाटी ठेवायची आणि अशा पद्धतीने पुरी हे काढून घ्यायचं, म्हणजे कडा देखील याच्या आपल्याला चिरलेला दिसत नाही आणि एकाच आकारामध्ये हे बनतात. तर अलगद असं हाताने नाही, अलगद चम्मचने असं उचलून घ्यायचं, म्हणजे ते तुटत नाही. अशाच पद्धतीने आपण सर्व हे पुऱ्या हे बनवून घेऊयात. अगोदरच मी गॅसवर तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेले. तेल हे चांगलं गरम झालं तर त्यामध्ये एक एक करून सर्व पुऱ्या आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. पहिल्या बॅचला कमीच पुऱ्या यामध्ये टाकायचं, म्हणजे तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज आपल्याला कळतो. आणि पुऱ्या हे तळून घेताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुम्हाला जर खुसखुशीत पुऱ्या हे बनवायचं असेल तर तुम्ही अगदी पातळ याला लाटायचं आणि तुम्हाला जर नरम हे पुऱ्या बनवायच्या असतील तर थोडंसं जाडसरच हे पुऱ्या लाटताना लाटून घ्यायचं, म्हणजे ते नरम पुऱ्या राहतात. आणि उलट सुलट करून आपण हे पुऱ्या हे पलटून घेऊयात. दोन्ही साईडने आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित छान असं हीट या पुऱ्यांना मिळते. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने हे सोनेरी रंगावर पलटून झाली तर लगेचच आपल्याला पुऱ्या हे काढून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित हे निथळून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या येथे टाकून घेते.
तळून घेते. पुरी सोडल्याबरोबर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. तुम्हाला छान कुरकुरीत खुसखुशीत पुरी हे पाहिजे असेल तर उलटसुलट करून असं छान मस्त रंगावर भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं. आता दुसऱ्या बॅचच्या पुऱ्या देखील आपण हे तळून घेतलेल्या आहेत. आता हे देखील आपण तेल निथळून घेतल्यानंतर काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या आपण बनवलेल्या आहेत. तर हे ज्वारीच्या पिठाच्या तिखटाच्या पुऱ्या तुम्ही आंब्याच्या लोणच्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तर हाताने हे सहजतेने हे तुटत आहे. गरम असताना देखील हे सहजतेने तुटत आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर हे एकदम कुरकुरीत खमंग लागतात. किंवा हे पुऱ्या तुम्ही असंच देखील खाल्ला तरी पण चालेल. आज आपण एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या दोन kapnya हे आपण करणार आहोत. आपण एकाच पिठामध्ये दोन प्रकारच्या हे kapnya बनवणार आहोत. गुळाच्या kapnya बनवण्यासाठी सर्वात अगोदर गूळ आपल्याला हे निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी छोटी एक वाटी यामध्ये पाणी टाकलं. यामध्ये आपण जेवढं पाणी घातले तेवढंच आपल्याला हे गूळ हे टाकायचे, म्हणजे गुळाचं आणि पाण्याचं प्रमाण हे इक्वल असायला हवं. तर ही सगळी मापं तुम्ही एखाद्या पेल्याने किंवा एखाद्या भांड्याने त्याचे माप तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच ज्या वाटीने तुम्ही पाणी घ्याल त्याच वाटीने हे गूळ घ्यायचे आणि इतर सर्व साहित्य हे घ्यायचं आहे. साहित्याचं एकच माप असलं तर kapnya हे बिघडत नाहीत. चम्मचने असं आपल्याला हे गूळ हे वितळून घ्यायचं आहे. फार जास्त याला गॅसवर ठेवायचं नाही. गूळ हा पाण्यामध्ये पूर्ण वितळल्यानंतर गॅस हे बंद करायचे. फार जास्त याला पाक आपल्याला बनवायचं नाही. आता आपण गॅस बंद केले आणि त्या गुळाचे पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये टाकायचे. आता या पिठामध्ये तुम्ही वेलची पूड, सुंठपूड देखील घालू शकता, पण आमच्याकडे सुंठपूड, विलायची पूड हे घालत नाही, आवडतही नाही, त्यामुळे मी टाकले नाही. आता गुळाचं पाणी देखील पूर्णपणे थंड झालेले आहे. हे एखाद्या गाळणीने आपण गाळून घेऊया.
आणि या पिठामध्ये घालूया. थोडाफार काही कचरा असेल गाळणीने गाळल्यामुळे तो कचरा या पिठामध्ये पडत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गुळाचं पाणी हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच या पिठामध्ये टाकायचं. जर गरम पाणी यामध्ये घातलं तर पीठ जास्त बसतं आणि पिठाचं प्रमाण हे जास्त झालं तर गोडीलाही kapnya कमी होतात. पीठ हे फार जास्त घट्ट भिजवायचं नाही किंवा सैलही भिजवायचं नाही. तर पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. तर यावर झाकण ठेवून आपण किमान दहा ते पंधरा मिनटं हे पीठ हे असंच भिजवून ठेवूया. आता किमान पंधरा मिनटं झालेले आहे, याच्यावरचे झाकण आपण काढूया. तर या पिठाचे आपण दोन गोळे हे बनवून घेऊया. हातावर हा गोळा चांगला मळून घ्यायचा, त्यानंतर आपण लगेचच लाटून घेऊया. त्यासाठी पोलपटवर थोडंसं तेल हे लावून घ्यायचं. पीठ हे आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे, म्हणजे फार जास्त सैलही नाही झालं आणि फार घट्टही नाही झालं, त्यामुळे अगदी छान अशी पोळीही लाटली जाते. तुम्ही पाहू शकता अजिबात पोलपटला चिटकत नाहीये. पीठ असं तयार झालं म्हणजे जास्त तेल खाली लावण्याची पण गरज पडत नाही. पोळी ही लाटून झाल्यानंतर याच्या कड्या आपल्याला हे कापून घ्यायचे. याच्या गोल कडा हे आपण साईड काढून घेतल्या म्हणजे एकसारख्या हे kapnya बनून तयार होतात. kapnya मी येथे डायमंड शेपमध्ये कट करून घेते. थोडंसं मोठंच हे कट करून घ्यायचं म्हणजे दिसायलाही ते सुरेख दिसतात. तर पूर्ण मी अशा पद्धतीने कट करून घेते. पूर्ण आता मी अशा पद्धतीने कट करून घेतले. आता ते आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. असं एक एक करून सुद्धा तुम्ही प्लेटमध्ये काढू शकता आणि पटपट हे कापणे हे तुम्हाला जर काढायचं असेल, पोलपट असं वर उचलायचं आणि त्या पोलपटच्या खाली प्लेट ठेवायचा आणि सुरीच्या साहाय्याने अशी पटपट kapnya त्या प्लेटमध्ये टाकायचं, म्हणजे पटपट हे kapnya सहजतेने निघतात. तर अशा पद्धतीने सर्व kapnya मी पटकन एका प्लेटमध्ये काढल्या. अशा डायमंड आकारामध्ये पहिल्या kapnya आपण केलेल्या आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने आपण kapnya हे बनवूयात. त्यासाठी पोलपटवर थोडंसं तेल हे लावून घेतलं आणि ज्या पद्धतीने आपण अगोदर चपाती पोळी लाटून घेतली त्यानुसार आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. फार जास्त आपल्याला पातळही लाटायचं नाही, थोडंसं असं जाडच ठेवायचं आहे आणि बाजूच्या कडा आपल्याला हे काढून घ्यायचे.
आता ह्या वेळेस आपल्याला यामध्ये वरून थोडंसं खसखसे लावायचं. खसखसऐवजी तुम्ही तीळ देखील वरून लावू शकता. पूर्ण संपूर्ण साईडनी खसखसे लावून घ्यायचं. आता या लावून घेतलेल्या खसखसवरून अलगद असं बेलन हे फिरवायचं, म्हणजे आपण लावलेले खसखस आहे ते चपातीलाच चिटकून राहील आणि हे kapnya तळताना खसखस वेगळं होणार नाही. तर मी येथे पहिलं डायमंड आकारामध्ये कट करून घेतल्या, आता चौकोनी आकारामध्ये मी हे कट करून घेते. म्हणजे दोन्ही प्रकारामध्ये मी kapnya हे बनवलेल्या आहेत. चौकोनी आकारामध्ये बनवलेल्या kapnya आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. kapnya काढण्याची फास्ट प्रोसेस म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे हे पटपट अशा पद्धतीने kapnya निघतात. छोटा पिठाचा गोळा यामध्ये टाकायचा आणि हे पिठाचा गोळा वर आला तर समजायचं तेल हे चांगलं गरम झालेलं आहे. आता हे आपण गोळा काढूयात आणि kapnya यामध्ये तेलामध्ये टाकून मीडियम हीटवर चांगलं भाजून घेऊयात. आता हे प्लेटमध्ये काढलेले kapnya आपण संपूर्ण असंच टाकून घेणार आहोत. गरम तेलामध्ये असं kapnya टाकल्याने थोडा वेळ ते त्याला हीट लागू द्यायचं त्या कापण्यांना, नंतरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. अलगद असं ते पलटले जातात, एकमेकांना असं चिटकून राहत नाही. तर तुम्ही ही प्रोसेस नक्की करून पहा. आणि वरून साईडचं तेल याच्यावर सोडायचं, म्हणजे ते पटकन असं रिकामी होतात, मोकळे होतात kapnya. तर आता तुम्ही पाहू शकता थोड्या वेळाने ही kapnya सुटसुटीत मोकळ्या झालेल्या आहेत. पूर्ण साईडनी आपल्याला उलटसुलट करून हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. गोल्डन रंगावर आपल्याला हे भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे. यातील तेल हे नितळून घ्यायचं आणि सर्व kapnya यामध्ये टाकायचं. त्याच पद्धतीने राहिलेल्या सर्व kapnya या तेलामध्ये मी सोडत आहे. मिनिटभर आपल्याला याला बिलकुलही हात लावायचा नाही. एक मिनिटानंतर आपल्याला हे पलटायचं आहे. हे अलगद असं kapnya हे मोकळ्या सुटसुटीत होतात. फक्त की वरून साईडचं तेल हे याच्यावर सोडायचं. तर घरातील सर्वांच्या आरोग्यासाठी तळणीचे पदार्थ हे आषाढमध्ये नक्कीच तळले जातात आणि तुम्ही पण अशा तळणीचे विविध प्रकार हे घरामध्ये तळा. खरंच आषाढ महिन्यामध्ये अशा पदार्थ तळल्याने सर्वांचे आरोग्य हे उत्तम राहते, म्हणून आषाढ महिन्यामध्ये मी तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. विशेष करून आषाढ महिन्यामध्ये अशा तळणीचे पदार्थ हे नक्की बनवा. पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.